अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या EPS95 पेन्शनमध्ये अनेक पटीने वाढ. पेन्शनमध्ये 33+2 35/70×50,000ने वाढ होणार, जाणून घ्या अपडेट 14 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देतात त्यांना जसे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांचे EPS95 पेन्शनमध्ये वाढ मिळू शकते. मानले जाते की कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन ते 333%पर्यंत वाढू शकते. पेन्शनमध्ये अनेक पटींना वाढ होण्याची शक्यता. आता कर्मचारी पेन्शन योजनेत कमाल पेन्शन 15,000 रुपये निश्चित करण्यात आले आहे. यानंतर ते सील केले जाते. याचा अर्थ जरी मूळ वेतन दरमहा 15,000पेक्षा जास्त असले तरी तुमचे EPS95 pension 15,000 रुपयेच्या कमाल पगारावर मोजले जाईल. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन अनेक पटींनी वाढू शकते. पेन्शन सील करण्याचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे प्रलंबित आहे. अनेक पातळ्यावर सुनावणी झाली. युनियनने नेहमीच पेन्शनवरील कॅप रद्द करण्याची मागणी केली आहे. जर कर्मचाऱ्यांसाठी उपाय असेल तर EPS95 पेन्शनची गणना अंतिम वेतनावर म्हणजेच उच्च वेतन श्रेणीवर केली जावी. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या EPS95 pension फंडात 3%पर्यंत वाढ करणे शक्य होणार आहे. EPS अंतर्गत पेन्शन मिळवण्यासाठी 10 वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFमध्ये योगदान देणे आवश्यक आहे. मात्र वेळी 20 वर्ष सेवा पूर्ण झाल्यावर 2 वर्षाचे वेटेज दिले जाते. कमाल मर्यादा काढून टाकल्याने मोठा फरक पडेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या EPS95 pension फंडात 300%वरून वाढ करणे शक्य होणार आहे. EPS अंतर्गत पेन्शन मिळवण्यासाठी 10 वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFमध्ये योगदान देणे आवश्यक आहे. त्याचवेळी 20 वर्ष सेवा पूर्ण झाल्यावर 2 वर्षाचे वेटेज दिले जाते. कमाल मर्यादा काढून टाकल्याने मोठा फरक पडेल. EPS95 pension फंडाचे उदाहरण. समजा एका कर्मचाऱ्याने 33 वर्षे काम केले आहे आणि त्याचा शेवटचा पगार 50,000 रुपये आहे. वर्ष अधिक 2 अधिक 3570 गुणिला 15,000 केवळ रुपये 7,500 पेन्शनचा अधीन असतील. पेन्शन न्यूज. सध्याच्या व्यवस्थेतील ही कमाल EPS95 pension आहे. परंतु पेन्शनची मर्यादा काढून टाकल्यानंतर शेवटच्या पगारानुसार पेन्शन जोडल्यास त्याला 25,000 रुपये पेन्शन मिळेल. म्हणजे 33 वर्ष अधिक 2 बरोबर 3570 गुणिला 50,000 बरोबर 25,000 रुपये होईल. EPFOच्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी 20 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ काम करत असेल आणि सतत EPFमध्ये योगदान देत असेल तर त्याचा कार्यकाळ 2 वर्षांनी वाढवला जाईल.